इथे मी कडधान्य आठ ते नऊ तास भिजत घातलं, त्यानंतर यातलं पाणी काढून घेतलं आणि पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. इथे मी काबुली चणे, हरभरे, मूग, चवळी, मटकी असं कडधान्य घेतलं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कडधान्य घेऊ शकता. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात हे टाकायचं. दोन फिकट मिरच्या, दोन लवंगी मिरच्या कट करून घेतल्या, त्या याच्यात टाकायच्या. दोन लसूण पाकळ्या, किंचितसं आलं कट करून घेतलं, ते याच्यात टाकते. थोडीशी कैरी कट करून घेतली. ही कैरी थोडी गोड थोडी आंबट अशी आहे, ती यामध्ये टाकायची. थोडीशी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली, ती यामध्ये टाकते. नुसार मीठ. सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचं. कडधान्याची चटणी करताना ही अगदी बारीक न करता रवाळ ठेवायची, म्हणजे खातानाही छान लागतंय. हे बघा, मी वाटीमध्ये काढते. चटणीला मी जिऱ्याचा तडका देणार आहे. तेल गरम झालं, गॅस बंद करते, जिरं टाकते. जिरं व्यवस्थित फुललं, तडका गार झाल्यानंतरच चटणीवर टाकायचा. इथे तुम्ही मोहरी पण वापरू शकता. तडका देणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तडका द्या, नाही दिला तरीही चालेल. नेहमी आपण कडधान्य शिजवून घेतो किंवा वाफवून घेतो. याला फक्त आपण आठ ते नऊ तास पाण्यात भिजत घातलं आणि तसा वापर केलेला आहे. ही चटणी अतिशय पौष्टिक आणि शरीरासाठी लाभदायक आहे. चटणी तुम्ही पोळी, पराठा, भाकरी यासोबत खाऊ शकता.